पाकिस्तानवाल्यांनी आता तरी समजून घ्यावं की भारत जर एकदा पेटला तर तुम्हाला घरात घुसून कसा गनिमी काव्याने तुम्हाला तुमची अद्दल घडू शकतो.
शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे पाकिस्तानवर. त्यांनी जर हत्यार टाकलेले असताना सुद्धा त्यांनी पुन्हा फायर केले आपल्यावर, तर त्याच्यावर दहा पटीने त्याच्यावर हल्ला झाला पाहिजे.
सैनिकांच्या सन्मानासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे ते सन्मान सोहळा या ठिकाणी होतोय आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी क्रांती चौकामध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पडत जात आहे. सन्मान या ठिकाणी होतो, कृतज्ञता या ठिकाणी सैनिकांची उपस्थिती आहे. काही महिला आपल्या सोबत आहेत. ताई, कृतज्ञता सोहळा या ठिकाणी पार पडतोय, काय भावना आहेत आपल्या?
पाकिस्तानवाल्यांनी आता तरी समजून घ्यावं की भारत जर एकदा पेटला तर तुम्हाला घरात घुसून कसा गनिमी काव्याने तुम्हाला तुमची अद्दल घडू शकतो, हे पाकिस्तानने आता लक्षात घ्यावं. आणि आज आता भारतातल्या महिला सुद्धा कमी राहिलेल्या नाहीयेत. भारतातल्या महिला पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानला पाकिस्तानची अवकात दाखवली. या या हे सगळ्यात मोठं उदाहरण आज जगामध्ये आहे.
पाकिस्तानना पुन्हा एकदा आपल्याला जे आहे ते सांगितलेलं होतं की तुम्ही जे आहे तो हल्ला आम्ही या ठिकाणी थांबवत आहेत, युद्ध थांबवतोय. पुन्हा एकदा त्यांनी युद्धाला सुरुवात केली होती. आता पूर्ण वातावरण जरी शांत झालं असलं तरी आपल्याला वाटतं की सिंदूर जे आहे ऑपरेशन ते कायम ठेवलं पाहिजे.
ऑपरेशन म्हणजे मुळात इंदिरा गांधीजींनी जसं केलं होतं, पाकिस्तानमधनं बांगलादेश वेगळा केला, नरेंद्र मोदी साहेबांनी आता पाकिस्तानमधून बलुचिस्तान वेगळा करावा, हीच आता सगळ्या भारतीयांना अपेक्षा आहे.
आज सैनिकांचा जो आहे तो सन्मान या ठिकाणी केला जातोय. भारतीय नागरिक म्हणून काय भावना आहेत आपल्या?
भारतीय नागरिक म्हणून पाकिस्तानला सडेतोड असा जवाब आपण दिला पाहिजे. जसा पाकिस्तानने, जसं अमेरिका म्हणाली की पूर्ण विराम आता कुठेतरी भेटला पाहिजे, पण पूर्ण विराम न देता आपले जे सैनिक शहीद झालेले, ज्यावेळेस सडेतोड जवाब हा पाकिस्तानला भेटेल त्याच वेळेस आपल्याला उत्तर भेटेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आज आपल्याला आठवतोय. आज महाराष्ट्राने जे जी जे छत्रपती शिवाजी महाराजांनी अटक ते कटक पर्यंत जो साम्राज्य वाढवलं, खरंच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आपल्याला या पोस्टर मधून दिसून येतोय. आज ऑपरेशन सिंदूर जे खरंच मोदीजींनी, मोदी सरकारच्या माध्यमातून जे आपल्याला भारतीयांच्या माध्यमातून आपण जे दाखवत आहोत ते आज खऱ्या अर्थाने आज कुठेतरी सडेतोड जवाब हा पाकिस्तानला भेटला पाहिजे, हा त्या पद्धतीने सांगतो.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. दादा, एक सैनिकांचा जो आहे तो सन्मान या ठिकाणी होतोय, एक नागरिक म्हणून काय भावना आहेत आपल्या?
मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय सैन्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि कुठल्याही तयारीसाठी आम्ही कायम तत्पर आहोत.
नागरिक म्हणून हीच भावना आहे की छत्र छत्रपती संभाजीनगरमध्ये जे शिरसाट साहेबांनी आणि जे देशासाठी सगळे सर्व जाती धर्माचे लोक इथं आलेले आहे आणि आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी आणि आपल्या सैन्यांनी खूप चांगला परिस्थिती पाकिस्तानला खूप हे केलेलं आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जो आहे ते क्रांती चौक मध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पडतो. अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, एक या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भारतीय सैनिकांचा सन्मान या ठिकाणी होतोय, मात्र तिकडे पाकिस्तान जो आहे ते पुन्हा एकदा आपल्या रंग दाखवण्याचा हे करत आहेत. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये आपले जे सैनिक आहेत ते बाउंड्रीवर आपली सेवा करत आहेत आणि आज या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय, त्यांचं कौतुक या ठिकाणी केलं तर काय सांगणार?
त्यांनी किती काही केलं पाकिस्ताननी तर आपले सैनिक खूप बलवान आहे आणि त्यांचं मनोबल वाढण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या माध्यमातून हे आज कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यांचं मनोबल वाढेल आणि हा देश पूर्ण आपल्या सैनिकाच्या पाठीशी आहे. पाकिस्ताननी किती केलं त्यांनीच माघार घेतलेली नाही तर आपले पंतप्रधान खंबीर पंतप्रधान त्यांच्या कधी पाकिस्तान उडवायला तयार आहे.
तर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी जे आहे ते एक चांगला संकल्पना किंवा चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, काय सांगशाल?
पालकमंत्रीच आमचे खंबीर आहे आणि पालकमंत्र्यांनी आदेश केल्यानंतर आमच्या पूर्ण या जिल्ह्यातील सर्व पक्षीय सर्व जनता आणि सर्व भारत मातेचे जे पुत्र आहे ते सर्व माजी सैनिक असतील सर्व आज या ठिकाणी जमलेले आहे. आमच्या पालकमंत्र्यांनी आदेश केला आणि आम्ही त्या आदेशाचं पालन करून आपल्या पूर्ण जिल्ह्यातील सर्व बाळ गोपाळ सगळे आज क्रांती चौकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजच्या पायथ्याशी आम्ही उभा आहे.
तर नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर संजय शिरसाट यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. सर्व मतभेद बाजूला ठेवून हा उपक्रम या ठिकाणी होतो आणि सैनिकांचा सन्मान आणि त्यांची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त केली जाते.
साहेबांचं कौतुकास्पद आहे. साहेब हे फार मोठ्या मनाचे आहेत. साहेबांनी जे देशावर जे प्रेम करायला शिकवलेलं आहे ते साहेबांनी दाखवून दिलं की माझं देशावर खूप प्रेम आहे. आणि सर्व हा काही कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही, हा सर्वपक्षीय कार्यक्रम आहे. हा देशाचा प्रश्न, हा आज मातृदेश भारत मातेचा मातेवर ज्याने हल्ला केला त्याच्या विरोधातला हा भाग आहे, एवढंच सांगू शकतो मी.
तिकडे आपण जर पाहिलं तर पाकिस्तान आपले रंग या ठिकाणी दाखवतोय, मात्र ऑपरेशन सिंदूर जे आहे ते राबवण्यात आलेलं होतं. वाटतं तुम्हाला ऑपरेशन सिंदूर पुन्हा एकदा कायम चालू ठेवलं पाहिजे?
शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे पाकिस्तानवर. त्यांनी जर हत्यार टाकलेले असताना सुद्धा त्यांनी पुन्हा फायर केले आपल्यावर तर त्याच्यावर दहा पटीने त्याच्यावर हल्ला झाला पाहिजे आणि त्याला संपवलं पाहिजे. आपण काही आतंकवाद्यावर हल्ला केलेला आहे, आतंकवाद्यावर हल्ला केला, कुठल्या देशावर हल्ला केलेला नाही. आपण आतंकवाद्याला संपवण्याचा आणि पूर्ण देशाचं लक्ष सुद्धा आतंकवाद्यावरच आहे. पूर्ण भारताचंच नव्हे तर जगाचं लक्ष आतंकवाद्यावर आहे आणि ते आतंकवादी संपवले पाहिजे हाच पंतप्रधान मोदींचा स्टँड आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी सामान्य नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगाल या ठिकाणी भारतीय सैनिकांचा कृतज्ञता या ठिकाणी जी आहे ती व्यक्त केली जाते?
आज छत्रपती संभाजीनगर येथे सर्व पक्षीय सर्व पक्षीय जे शहीद झालेले, पुढं सर्व शहीद झालेले भारतातले जे सैनिक आहेत त्यांना श्रद्धांजली देऊन आणि आपण जे ऑपरेशन सिंदूर जे सक्सेस झाला त्याचा जल्लोष करण्यासाठी आदरणीय पालकमंत्री अं, संजयजी शिरसाट साहेबांनी जल्लोष ठेवला, त्या जल्लोषला आम्ही सगळं प्रतिसाद देऊन इकडं आहे.
नाही, अतिशय चांगला दिवस आमच्या छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबादसाठी सुद्धा आहे. कारण आम्ही ज्यावेळेस युद्ध चालू होतं त्यावेळेस बघितलं केंद्रात सुद्धा राहुल गांधी, त्याचबरोबर जे आपले संरक्षण मंत्री आहेत ते मोदी साहेब, हे सुद्धा हातात हात घालून फिरताय आणि सर्व देश एकत्र आहे, सर्व पक्ष एकत्र आहे, या पद्धतीचा संदेश केंद्राने सुद्धा दिला. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर सुद्धा पालकमंत्री असतील आणि आताच आपल्या समोर खासदार साहेब बोलताय तर आणि राजेंद्र बाबू बोलून गेले, म्हणजे असे सर्व पक्षाचे नेते इथं सुद्धा आहेत. आणि या माध्यमातून सर्व नागरिकापर्यंत एक चांगला संदेश जातो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आज गरज आहे देशाला सर्व एकत्र येण्याची, हातात हात घालून काम करण्याची. तर ती परिस्थिती आज आम्हाला या ठिकाणी शहरामध्ये दिसतोय, नक्कीच आनंद होतोय आम्हाला.
नक्कीच आपण जर पाहिलं तर पाकिस्तान तिकडे आपले दिवसेंदिवस रंग दाखवतोय, मात्र आता जरी दोन्ही देशाचं युद्ध या ठिकाणी थांबलं गेलं असलं तरी मात्र सिंदूर जे आहेत ऑपरेशन सिंदूर याच्या मार्फतमध्ये आपण जर पाहिलं तर पाकिस्तानचा बदला आपण घेतलेला आहे. असं वाटतं की सिंदूर जे ऑपरेशन आहे ते कायम ठेवलं पाहिजे?
नाही, सिंदूरचा विषय आता हा शब्द एक वेगळा आहे. आताच आमच्या भगिनी बोलून गेल्या, त्यांच्या पतीचं त्याच्यामध्ये दुःखद निधन झालं. तर सिंदूर म्हणल्यानंतर आम्ही सुद्धा भावनिक होतो. सिंदूरपेक्षा आता हे एक इथपर्यंत आपण पाकिस्तानला धडा शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे सगळं वेगळ्या पद्धतीने कसा धडा शिकवता येईल आणि पाकिस्तान कधी आ करणार नाही आणि आमच्याकडे वक्र दृष्टीने बघणार नाही, याकरिता आम्ही सर्व प्रयत्न केले पाहिजेत. इंदिरा गांधी असेल, पंडित जवाहरलाल नेहरू असेल, नव्हे तर आजपर्यंत आता मोदी असतील, हे सर्व पद चांगल्या पद्धतीने देशाच्या संरक्षणासाठी काम करतायत. परंतु येणाऱ्या काळामध्ये एक असा चांगला धडा शिकून पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याची हीच खरी वेळ आहे.
आज खरं तर संजय शिरसाट खूप चांगल्या ठिकाणी या ठिकाणी उपक्रम जे आहेत ते राबवत आहेत, काय सांगशाल?
एन आर टी न्यूजचे प्रथम मी अभिनंदन करतो की तुम्ही हा कार्यक्रम कव्हरेज लाईव्ह करतायत. आमचं सर्वांचं तुम्ही मनोगत ऐकलं, पण सा- पालकमंत्री साहेबांनी जो संदेश दिलेला आहे सर्व धर्म समभाव आणि कुठल्याही पक्षाचं नाव न घेता सर्वजणांनी एकत्रित येऊन देशाला जे आज अ, देशावर देशाच्या सीमेपलीकडे जे सैनिक बलिदान देत आहे त्यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ जे पालकमंत्र्यांनी आज जे सर्व धर्म आणि सर्व अ, पक्षीय हा जो कार्यक्रम केला ते ख- खरंच कौतुकास्पद आहे. आणि मी पालकमंत्र्याचे आणि सर्व पक्षांचे धन्यवाद मानतो की त्यांनी हा उपक्रम राबवला आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सामान्य नागरिकांकडून पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. धीरज वाघमारे सोबत निर्दोष त्रिभुवन, एनआरटी न्यूज, छत्रपती संभाजीनगर.